नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. हुपरी नगर परिषद हुपरी यांच्याकडून शहरातील पाणीपट्टी दरवाढ करण्यात आली होती. त्यासाठी सर्व शहरातील नागरिकांनी आंदोलने केली, उपोषण केले, गाव बंद केले. त्यानंतर हुपरी पोलीस स्टेशन हुपरी यांच्या मध्यस्थीने पाणी प्रश्नावर तोडगा निघाला. परंतु हुपरी नगर परिषदेला ज्या सूचना देण्यात आल्या होत्या त्या अद्यापही नगर परिषदेने पूर्ण केलेले नाहीत. त्या अनुषंगाने शिवाजीनगर पंचमुखी मंदिर परिसरामध्ये पाण्याच्या पाईपची लिकेज आहे, याबाबत शहरांमधील विविध संघटनेच्या ग्रुपवरती ही माहिती पाठवण्यात आली होती. परंतु अद्याप हे लिकेज निघालेले नाही. त्यामुळे पाण्याची जणू काय गंगाच या परिसराला वाहत आहे. तरी हुपरी नगर परिषदेने ह्या गोष्टीकडे विचार पण लक्ष देऊन तात्काळ शहरातील लिकेज काढून पाण्याची होणारी नासाडी थांबवावी, ही शहरातून भावना व्यक्त केली जात आहे. जनसामान्यांना प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूबाई, हुपरी.
Audio Jungle.